केला या भाटी केला माणूस माणसात जीवन आमचं अंधारात शाहू राजांनी जोडलं माझा शाहू राजा कोल्हापूरचा शाहू राजा गागरावातीतला शाहू राजा अंतर अंतर माऊली हो आपली परंपरा कसली आहे माणसं जोडण्याची कसली परंपरा आहे माणसं जोडण्याची खालनाबाजी उद्या आपली परंपरा कसली आहे आणि काही धर्मांध लोकांची माणसं मारायची परंपरा म्हणून कोल्हापुराच्या कोल्हापूर नगरीमध्ये गोविंद पानसरे सारखे कार्यकर्त्याची हत्या केली जाते आणि तुम्ही आम्ही फक्त बघत राहतो त्यांचे त्यांचे खरे मारेकरी कोण आहेत त्याच्या मागचे कोण आहेत पास्टर माइंड याचा विचार केला पाहिजे दाभोळकरांचे बुद्धांचा विचार घेऊन जाणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची हत्या कुठे झाली पुण्यात झाली तुम्ही आम्ही बघत राहिलो फक्त भयंकर परिस्थिती आहे तुम्हाला आम्हाला कळत नाही पण मोठं राजकारण चाललेलं आहे म्हणून आम्हाला संकल्प करायचा आहे की आम्हाला लोकशाहीवादी समाजवादी आम्हाला आमचा महाराष्ट्र घडवायचा आहे विज्ञानवादी संविधानाच्या पहिल्या पानावरचं स्वप्न साकार करायचं आहे म्हणून हे मना मनातील जना जनातील मना मनातील जना जनातील अंतर्मित मना मनातील जना अंतर अंतर्मित शिवराय फुले साहू आंबेडकरांनी शिवराय फुले साहू आंबेडकरांनी शिवराय फुले साहू